परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी पाठपुरावा करत आहे. अधिवेशनामध्ये परशुराम आर्थिक महामंडळाची पहिलीच घोषणा होती. पुढं काय झालं मला माहीत नाही. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांची प्रतिक्रिया. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, परशुराम संस्कार संघाचे अध्यक्ष गजानन जोशी, ब्राह्मण संघर्ष समितीचे समन्वयक दीपक रणवरे यांनी राज्य सरकारकडे अनेक वेळा मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीत ब्राह्मण समाज वेगळा निर्णय घेण्यात येईल असा इशारा ब्राह्मण समाजाने दिला होता. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अधिवेशनामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करणार होते. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी सातत्याने राज्य शासनाकडे पाठपुरावा केला होता. पहिल्या अधिवेशनात परशुराम आर्थिक आत्मवनाची घोषणा करण्यात आली होती. मात्र तांत्रिक अडचणींमुळे घोषणा केली नाही. स्वतः पाठपुरावा करून परशुराम आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करण्यात येईल अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिली आहे.
परशुराम विकास महामंडळ स्थापन करा.
गेले अनेक दिवस मी या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. अनेक समाजाला दिलं त्याचं अभिनंदन. परंतु ब्राह्मण समाजाला खरं तर जाहीर केल्यानंतर सुद्धा कालच्या बजेटमध्ये ते सांगितलं गेलं नाही. ते पुढं काय झालं हे मला माहीत नाही. पहिलीच घोषणा होती म्हणून त्यांनी जाहीर केलं नाही का काही अडचण निर्माण झाली हे पाहावं लागेल, परंतु त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.